राष्ट्रवादीचे नेते मिरज विधानसभा क्षेत्र अध्यक्ष महादेवदादा दबडे यांच्या मिरज शहरासह पूर्व भागात गणेश मंडळांना भेटी. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मिरज विधानसभा क्षेत्र अध्यक्ष महादेवदादा दबडे यांनी मिरज पूर्व भागातील व शहरी भागातील गणेश मंडळांना भेटी दिल्या. यावेळी त्यांच्या हस्ते श्री गणरायाची आरती करण्यात आली. पक्षाचे विधान परिषद सदस्य आमदार इद्रिस नायकवडी यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादीचे नेते महादेव दबडे यांनी मिरज विधानसभा मतदारसंघामध्ये संपर्क वाढवला असून गणेश उत्सवाच्या निमित्तानेही ते सर्वत्र भेटी देत आहेत. गणेश मंडळांना भेटी देण्याबरोबरच गावोगावी ग्रामस्थांच्या व तेथील तरुण वर्गाच्या समस्या, प्रश्न याबाबतही संवाद साधला जात आहे. पक्षाची ध्येय धोरणे प्रत्येक मंडळाच्या कार्यकर्त्यांना सांगत असून मंडळांना येणाऱ्या अडीअडचणी सोडवण्यासाठी प्रयत्नशील आहेत. पूर्व भागातील अनेक गणेश मंडळातील कार्यकर्ते हे पक्षासोबत असल्याचे महादेवदादा दबडे यांनी सांगितले. राष्ट्रवादी पक्षाची ध्येयधोरणे तळागाळात पोहोचवण्याचे काम राष्ट्रवादी मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेवदादा दबडे करत आहेत. तसेच सर्वसामान्यांसाठी योजनांचा लाभ मिळवून देणे, आरोग्य शिबिरे घेतली जात आहेत. राष्ट्रवादी पक्षाचे विचार सर्वसामान्यांपर्यंत पोहोचत असून मिरज पूर्व भागात राष्ट्रवादी पक्ष मजबूत असल्याचे महादेव दबडे म्हणाले.